नमस्कार, हे तर स्वीट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांडगे. आणि उन्हाळा म्हटलं की सगळ्या बायकांची धडपड असते वाळवणाचे पदार्थ बनवण्यासाठी आणि त्यासाठी खूप काही तयारी करावी लागते. जसं की सांडगं बनवायचं म्हटलं तर डाळ चक्कीवरती दळून आणा, मग डाळ भिजवून करायची असेल तर 2-3 घंटे त्यामध्ये घाला. तर या सगळ्या झंझटमारी करायची गरज नाही आहे. आपण अतिशय सोप्या पद्धत रेसिपी पाहणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर subscribe करा आणि व्हिडिओला like करा. चला तर आपण आता टाईम वेस्ट न करता रेसिपी स्टार्ट करूयात. सांडगे बनवण्यासाठी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत आणि मिश्र डाळीचे आपण सांडगे बनवतोय. तर तुम्ही फक्त मटकीची डाळसुद्धा वापरू शकता. इथे मी मटकीची डाळ पाव किलो घेतलेली आहे आणि 125 ग्राम चण्याची डाळ आणि 125 ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे. या डाळी आता पुसून घ्यायच्या आहेत ओल्या कपड्याने. कपडा जास्त ओला नसावा, धुतल्यानंतर आपला जो सुकत येतो कपडा तसा तो कपडा असावा आणि त्यांनी या डाळींचे डस्ट काढायचे आहे. जर डाळींचे डस्ट नाही काढून घेतली तर त्या सांडगे एकदम त्या पावडरमुळे चिकट होतात आणि सांडगे एकदम चिवट असे बनतात. तर या पुसून घेतलेल्या डाळी सुकवून घ्यायच्या आहेत. कपड्यावरती असं पसरवून घेतलेलं आहे मी मटकीची डाळ. यानंतर मुगाची डाळ देखील आपल्याला तशीच पुसून घ्यायची आहे, त्याचीही सगळी डस्ट काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि या मी दोन्हीही डाळी आता सुकायला टाकलेल्या आहेत. यानंतर चण्याची डाळ देखील पुसून घ्यायची आहे आणि आता अशी सुकवून घ्यायची आहे. या तिन्ही डाळी उन्हामध्ये 1 तासभर सुकवून घ्यायच्या आहेत. तुम्ही या डाळी धुवूनसुद्धा सुकवू शकता. तर सुकवलेल्या डाळी अशा वाटून घ्यायच्या आहेत. कोणी या डाळी भिजवून देखील सांडगे बनवतात असं वाटून, तर त्या भिजवलेल्या डाळीमध्ये जास्त पाणी अब्झॉर्ब होतं. त्यानंतर वाटतानाही आपण पाणी टाकतो आणि सांडगे एकदम जास्त पाण्याचं प्रमाण झाल्यामुळे सुकल्यानंतर बंद डब्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला रे पडतात, त्याला जाळी येण्याची शक्यता असते. तर अशा मी तिन्ही डाळी वाटून घेतलेल्या आहेत एक एक करून. तर या डाळी तुम्ही मोठ्या चाळणीने असं चाळूनही त्याचं पीठ बनलेलं पीठ आहे त्याच्या सांडगे बनवू शकता. तर इथे मी आबडधोबड थोडं वाटलेले आहेत डाळी आणि ह्या आता मिक्सरला वाटून घेणार आहे. तर इथे बघा चण्याची डाळसुद्धा अशी वाटून घेतलेली आहे. आता या वाटून घेतलेल्या डाळी एकत्रच काढून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करायच्या आहेत. मिक्स केलेल्या डाळी असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे डायरेक्टसुद्धा वाटू शकता, पण चण्याची डाळ जाडसर असल्यामुळे मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे असं आबडधोबड करून तुम्ही हे वाटून घेऊ शकता. आणि हे बघा पीठ जसं आपण चक्कीमध्ये दळून आणतो तसं याचं स्ट्रक्चर आलेलं आहे. ते पूर्वीच्या बायका आपल्या आज्या वगैरे या जात्यावरती ह्या डाळी दळून घ्यायच्या आणि वाळवणाचे पदार्थ बनवायच्या. तर आपल्याकडे आता जातं तर नाही आहे म्हणून आपण पाट्यावरती वाटलेलं आहे. साहित्य बघूयात आपण सांडग्यासाठी काय काय घेतलेलं आहे. तर लसूण घेतलेला आहे, कस्तुरी मेथी आहे 2 चम्मच, 2 चम्मच जिरं, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि लाल मिरची पावडर घेतलेलं आहे 2 चम्मच, हळद 2 चम्मच घेतलेला आहे. तर लसूणच्या पाकळ्या 10-12 घेतलेल्या आहेत आपण इकडे. तर हे लसूण आणि जिरं एकत्र वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. जसे आपण भाजीला पेस्ट बनवतो तसं जास्त वाटून घ्यायचं नाही आहे पातळमध्ये, तर कोरडंच असावं, पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. यानंतर हे जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ पहिल्यांदा मोजून घ्यायचं आहे. तर हे बघा किती असं रवाळ झालेलं आहे, जसं आपल्याला सांडग्यासाठी हवं आहे तसं ते पीठ तयार झालेलं आहे. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे मोठी आणि त्यांनी हे पीठ मोजून घेत आहे. तुमच्याकडे मेजरचा कप असेल किंवा दुसरं कोणतं भांडं असेल तर त्यांनी तुम्ही ते मोजून घेऊ शकता. तर इथे माझं 2 वाटी हे पीठ भरलेलं आहे. आता पीठ मोजून घेतल्याच्या नंतर पहिल्यांदा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे लसूण आणि जिरं घालून वाटलेलं वाटण, त्यानंतर कस्तुरी मेथी, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळ्या जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. डायरेक्ट पाणी ओतून मळून घ्यायचं नाही, कारण मग ते लसणाचा आणि मसाल्यांचा फ्लेवर त्या सांडग्याला लागणार नाही. तर पहिल्यांदा असं मिक्स करून घ्या आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसे आपण कणिक तिंबतो तसं ते मळून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, एकदमच पातळ कणकीसारखं मळायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं आहे. बघा हे अशा प्रकारे. आणि हे बघा हे असं का करत आहे, कारण जे मोठे मोठे कण असतात आपल्या रवाळ असल्यामुळे पीठ, तर त्या सगळ्याला तर पाणी लागलं पाहिजे आणि ओलं झालं पाहिजे, म्हणून थोडं पसरवायचं आहे पीठ आणि नंतर अजून एकदा मळून घ्यायचं आहे. तर हे बघा मळून झालेलं सांडग्याचं पीठ. तर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण हे आपण अर्ध्या तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. यावरती झाकण टाकायचं आणि अर्ध्या तासासाठी पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर सांडगे बनवण्यासाठी घ्यायचे आहे. सांडगे बनवण्याच्या अगोदर एकत्र असं थोडंसं सांडगे तुम्ही बनवायला पीठ घेणार ते असं थोडंसं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर सांडगे बनवण्यासाठी अशी एक पातळ अशी थोडीशी गोळी पुढं काढून घ्यायची आहे आणि यानंतर मग हे सांडगे असे तोडून घ्यायचे आहेत एक एक करून. जेवढी तुम्हाला साईज हवी आहे तेवढ्या साईजचे तुम्ही ते सांडगे बनवू शकता. आणि अशी एकदम सुरळी पुढे काढल्यामुळे काय होतं तर पटपट सांडगे तोडण्यास मदत होते. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर एकदमच अशा सुरळ्या बनवून घ्या गोळ्या आणि ते चाकूने कटिंग करा किंवा दोऱ्याने तुम्ही कटिंग करू शकता किंवा तुम्ही मग प्लास्टिकच्या थैलीमध्ये ते पीठ भरून थोडंसं प्लास्टिकच्या थैलीला होल करून ते एक एक करून सांडगे तोडू शकता. अशा 2-3 ट्रिक्स आहेत सांडगे तोडण्याच्या, तर त्या तुम्हाला जे जे हवे आहे तसे तुम्ही ते फॉलो करू शकता. आणि सांडगे तोडताना जर तुटतच नसेल सांडगा तर थोडंसं पाण्याचा बोट बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग सांडगे तोडायचे आहेत. जास्त पाणी वापरल्यामुळे काय होतं, सांडग्याला पटकन ते जाळी पकडते, पांढरे पडतात सांडगे, म्हणून पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे. आणि तुम्ही शहराच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला तिकडे ऊन नसतं आणि तुम्हाला त्या वाळवलेले पदार्थ एकदमच बंद डब्यामध्ये ठेवावं लागतात, तर त्याला बुरशी लागते, त्यामुळे पाणी जास्त वापरू नका. हवे तेवढे सांडगे आपण बनवून घेतलेले आहे. आता हे सगळे सांडगे माझे बनवून झालेले आहेत आणि बघा एकसारख्या साईजचे दिसत आहेत, कलर पण मस्त आलेला आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे लाल तिखट मिरची पावडर पण वापरू शकता. तर इथे मी फक्त लाल मिरची पावडर वापरलेली आहे तिखटवाली. जर तुम्हाला कलरचे हवे असेल, जास्त लाल हवे असते सांडगे, तर तुम्ही कलरची मिरचीसुद्धा ते वापरू शकता. आता हे सांडगे मी 2-3 दिवसासाठी उन्हामध्ये सुकत घालणार आहे. आता मी हे उन्हामध्ये सुकवल्याच्या नंतर हे बघा सांडगे असे झालेले आहेत, चांगले मस्त खमंग कुरकुरीत असे ते वाळले गेलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. चॅनेलवरती नवीन असाल तर subscribe करा, सोबतच व्हिडिओला like करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण येणाऱ्या व्हिडिओचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. Thank you for watching.